नाही ताई, तुम्ही कामाला जाल का जी ताई? हा, मग मी एकटीच राहत जाईन जी घरी तुम्ही कामाला गेल्यावर. आणि डोबणं म्हणजे काय व्हायची?
कुठं हो माय कामाले जाऊ बिचारे मी, माय होते तरी काय? हा, त्या भरशावर एकटं टाकून जाईन का मी एवढं बिचारे? तू आताची पोरगी हो. हा, कमी निघते हो या घरचं बा काम हो बिचारे. हा, नाही हो बापा, माझ्याकडून नाही होत बिचारे वावर वावरातलं घरचं. आणि मला येतही नाही हो. हा श्वेता, मला येतही नाही बिचारे. उगाच ते डोबणं म्हणजे तुला माहीत नसं नाही ना डोबणं. अहो ते पयाटी पाहिली का तू ना? पयाटी पयाटी आपले कापूस पाहिला का तू ना?
अ, हो पाहिला मी. अ, माझ्या मामाच्या घरी गावाला गिवाले गेली तर वावरात पाहिला बा मी ना.
हा, तर ते कापसाचे बिया नाही राहत का, तर त्याले म्हणते लावा लागते ते वावरात. आ चौफुलीवर एका एका फुलीवर एका एका फुलीवर दोन दोन बिया टाकत असते, तर त्याले डोबणं म्हणते इकडं. हा, म्हणजे कुठेही म्हणते म्हणा, कोणी सरकी लावाले म्हणते, कोणी डोबाले म्हणते. तर त्या क- काकू म्हणे, निर्मला काकू, डोबाले का नाही सगळे इकडं आता डोबणं राहते का नाही, तर बाया सापडत नाही, तर येत जाजो म्हणे. आता विचारलं होतं रात्री मी, तर नाही म्हणे रुद्रचे बाबा नको जाऊ म्हणे, लेकराचं कसं होईन म्हणे, लेकरू राहत नाही म्हणे बरोबर. आणि माय पोरग बाई आपला रुद्र आता तू पाहतो ना. आ
हो, रुद्र राहत नाही मात्र. हो, एका ठिकाणी राहत नाही, नुसतं बाहेर बाहेरच उठून पाहिजे रुद्र.
मग नाही तर काय व, ते मलाच भेटते आणि बापाला भेटते, तर बाप दुपारून घरीच राहत नाही, कामालाच जाते. आता दोघं दोघं कुठं होते हो, ते कामाले मी कामाले, लेकरू बाडबड नाही होईन का आपलं वालं? मग सांग बरं. हा, दिवसभर मी जाईन, ते लेकरू राहीन कोणाच्या भरशावर. आता तुले ते एवढं ऐकतच नाही बिचारे. हा, आणि मग कुठं व तिकडले आल्यावर कामं करा आणि वावरातलं करा, नाही होत बिचारे. आणि मला एक तर सवय नाही आमच्या यवतमाळले कुठं व वावर न धावत. आ आता माय बाबा चक्की आहे माय घरी, आणि एक जनरल स्टोअर आहे, त्याच्यात कप गिप झाडू हे ते आ असं सामान भेटते. आ म, लहान लेकराचे खेळोणे. आता मी जातो की तो गावाले तर माय बाबू तर भले गाड्या तर हे तर ते मस्त तिथं म्हणजे वया गिया असं सगळं ठेवते माय बाबा, पेन्सिल गिन्सिल सगळं असं म्हणजे जनरल जे आहे ते सगळं ठेवते. तर माय बहीण अं, शाळा नसली म्हणजे मग राहते आई बहीण भाऊ. आणि चक्की आहे, चक्कीवर का करायते मायवाले. हा, तिथं कुठं वावर न धावर, इकडं आल्यावर ना मला काही समजे नाही बिचारे. मग
मग तुम्हाला दिलं कसं जी इकडं?
आमाय तुले दिलं तसं मला दिलं व. <laughs> अहो बिचारे, आ नातेवाईक जुडवते हो बिचारे. आता नातेवाईकावर विश्वास नाही ठेवा तर कोणावर ठेवा सांग. हा, तसा रुद्राचा बाप आहे गे चांगला बरा आहे, पण पेणाराच मोठा आहे, पैशाची चीज नाही. आ दहा पैसे कमवते तर पाच पैसे पेण्यातच घालवते आणि पाच पैसे घरी आणते, अशासारखी गोष्ट आहे ते वाल्या भासऱ्याची. मग अहो पेस ना म्हणून माय बाबांना का नाही मला मंदा मंदात घेऊन गेलते. माय माय बापाचं लय मन दुखते बिचारे. हा, माय मोठ्या पोरीचं असं झालं असं झालं असं करत राहते. नेलं होतं रागा रागन माय बाबानं, आणि मग कानी मला पाठवेच नाही, पाठवे नाही तर मग कानी रुद्राचा बाप आला होता, मग बोलीच केली त्या त्याच्यासोबत, माय पोरीला पाठवत नाही म्हणे, इकडंच राहा म्हणे तुम्ही यवतमाळले. मग तिकडं रूम करून दिली माय, सर्व करून दिलं, भांडे कुंडे हे ते माय बाबानं आईनं दिलं मला. आणि राहिले राहिले पाच सहा महिने चांगले राहिले. आणि मग काय वाटलं ना काय नाही, आ आली त्याची गावची आठवण आली बाई पयत. आ पोहे ते आले <laughs> राहिलेच नाही. आणि मग मी आधी विचार त्याच्या मांग मांग. बाबा म्हणे मले तरी पण जाऊ नको म्हणे, पण मी म्हटलं क- कितीक दिवस असं राहणार आहे आपण एकटं एकटं नाही, आणि आई बाबाच्या घरी कितीक दिवस राहावं नाही, जाऊ द्या म्हणलं. हा रा असं म्हटलं आता नशिबात लागलं तर काही सोडताही नाही येत आणि काही नाही येत ना, काय करतो व सोडून तू सांग बरं. आणि दुसरा मग याच्यापेक्षा भेटला तर मग काय कर, आहे का नाही. आता रुद्राचा बाप काही एवढाही नाही आहे, फक्त पेण्यानं थोडा वाया गेला, बाकी काही नाही. जीव जीव लावते, सर्व लावते, फक्त पेला ना तर मग असं आडवं टिडवं थोडंसं बोलणं आहे, बाकी काही नाही. श्याम भाऊ मस्त आहे मात्र.
नाही नाही भाऊ चांगले आहे पण. हा मस्त भाऊ आहे, एवढे काही नाही, फक्त पेण्यानं थोडेसे वाटते, नाही तर स्वभाव की चांगले आहे.
माय तू अशी म्हणतो बिचारे, हा त्या गळ्यातलं गेलं ना तर तू लढत होती तर मला म्हणते पोरीले चुपचाप करणं छाया, किती लढून राहिली ते पोरगी. हा आईले सांगितलं ते ना, आईले किती बोलले ते, हा लय बोलले आईले बी मग बुडीले आपल्या घरच्या. आणि मला म्हणे जाऊ दे, मी चुपचाप चुपचाप राहत होती नाराजल्यावानी, तर मला काल मग लय बोलले ते. हा काय म्हणे ते मांड्या सोन्याचं म्हणे, त्याच्यासाठी काही तुमचं खाना पिणं सोडताना बिमार पडतं काय म्हणे ते, सोनं आज आहे उद्या आहे नाही म्हणे. हा गेलं तर गेलं चहा बहीण माय बिन तर म्हणे चांगले दिवस असले तर येईनच म्हणे वापस, आपलं सोनं घेता येते म्हणे. आणि बिमार गिमार पडल्या आणि कशानं काही झालं म्हणे, हा मग काय कराल म्हणे. हा तेवढा विचार नाही करत रुद्राचे बाप नाही का, तेवढा विचार करत नाही बिचारे. छाया ह्या आपली श्वेता पाय हो, छाया म्हणून राहिली तुला मी. <laughs> कशाला ते एवढे महत्व देतच नाही, बस खाऊन पिऊन सुखी राहिलं ना म्हणते माणूस तेवढंच लय आहे म्हणते. पैसा काय आहे म्हणते हातचा मैल, मग पैशाला एवढे महत्व देत नाही बिचारे. आपल्याला असं वाटते का बा बॅलन्स पडले पाहिजे आपले, सेव्ह झाले पाहिजे पैसे. हा मी म्हणतो थोडेसे दोन पैसे आपल्या जवळ लावून असले का लेकरू आहे समोर, आहे का नाही?
आहे ना ताई, बरोबर आहे ना तुमचं वालं, पाहिजेच ना दोन पैसे. कोणाला मागता जी या जमान्यात, कोण देते जी? हा तुम्ही सांगा बरं, ह्या जमान्यात कोणी देत नाही जी, दहा रुपये देत नाही. हा मग दहा रुपये द्या ते. असं वाटलं का तुम्ही काय वावरात जाण बाई आणि मी एकटीच राहीन का काय का घरी. आणि पहा बरं गावात कोणी दिसत नाही, सर्वेच्या सर्वेच अं, वावरात गेले बाया, एकही दिसत नाही गल्लीत.
<laughs> हो दिसत तर नाही. हा चालतं का रोशनीच्या घरी का झोपतो तू आता?
नाही झोपतो जी ताई, झोपतो म्हटलं थोडीशी आता आराम करतो म्हटलं, कामं धामं झाले का नाही आपले. तर मला सवय नाही जी क- ताई जास्त कामं करायची, आता कॉलेज कॉलेजच करतो, थोडंफार करू लागू मी आईले, पण ते बी इकडे आल्यावरच, नाही तर मग कसं मला हॉस्टेलमध्ये राहावं लागेल, तिथं कुठं करावं लागते कामं ना कामं, तिथं नाही, थोडं थोडं आता सवय पडता पडन.
बरं जाय झोप झोप, मी रुद्रले आणतो, बाहेर खेळत आहे हॉलमध्ये. हा नाही तर तू पाठवून दे त्याला अंदर. हा तुला ऐकणारच नाही बाई, मलेच यावं लागन. चल त्याला घेतो आणि त्याला झोपवतो थोडंसं.
लाव का गड्या राणीले फोन? राहू दे, नाही तर मीच लावत जाऊ तिले नुसती फोन, ते लावतच नाही मला फोन. आ माई लहान लेकरू असूनही बी मी तिले फोन लावतो. आता बाई झोपली तर मी कधी पण तिले फोन लावतो आणि ते मला लावतच नाही. आ आज आता तिले मी स्वतःहून लावतच नाही जोपर्यंत ते करत नाही तोपर्यंत. पोस्ट गीस तर मस्त टाकले फेसबुकवर राणीनं.
सिवलेस ब्लाऊज घालते जास्त राणी, चांगली इंगली दिसते म्हणा. मला आवडते सिवलेस. मी घी घातलं तर बस सूरज तर मला घरातून हाकलूनच द्यायचा होय.
आकलून नाही देऊ तर काय देऊ मग तुले? आपल्या गावात शोभते काय ते? हा सिवलेस ना फिवलेस ते राणी घालते पहिलेपासून, आणि तिचा नवरा आता प्रोफेसर आहे, तर ते घाला तिले शोभते, तुले काय शोभते?
माय काऊन नाही शोभत हो मले? तिचा नवरा प्रोफेसर आहे आणि माझा नवरा काय ठेकेदार आहे म्हणून मला कपडे शोभत नाही का सिवलेस? आ मस्त सिवलेस ब्लाऊज एखादी वेळेस शिवीन म्हणता तर नाही म्हणता मले. आ अजून तिथं तिच्यापेक्षा बारीक हावजी. आ बारीक राहिले उलटे चांगले दिसन मले. एखादी शिवतो म्हटलं ब्लाऊज सिवलेस घालून पाव म्हटलं कसा दिसते तर.
काही गरज नाही, गरज राहिले जा ना भाकरी बनवून पाहि ना थोडीशी. आई सकाळी एवढी बोलली तरी तुला काय वाटत नाही का? हा भाकरी बनवता नाही येत तिले, कसं काय ना भाकरी बनवता नाही येत? मला तर जास्त भाकरीच आवडते.
आता एवढ्या उन्हात काय मी भाकरी बनवू का? ऊन किती आहे, काय किती आहे, जेवण झाले सगळ्याचे, सगळंच झालं, दोन पोळ्या बाकी आहे. आता भाकरी बनवून काय नाश करू का तेव्हा पीठ? काही पण आता बनवत जाईन धीरे धीरे. काही एकदम जस काय तुम्हाला माहीतच नाही मला येत नाही म्हणून. आ लग्नाच्या पहिले तर सारंच तुमचं वाला बरोबर राहते, बरोबर राहिले आणि बरोबर होतं. नाही आलं तर बरं आहे, आम्ही करू लागेन तुले, टेन्शन नको घेऊ तू रोशनी. आ नाही बनवता आलं तर नाही बनवलं चालते मले. आणि आता मला म्हणून राहिले, तुमची आई तर बोललीच बोलली, आ पण तुम्ही बोलून राहिले आता मला येत नाही म्हणून तुमची आई बोलली मले. आ आता तुम्ही काय तो तुमचं वाला आता.
अरे मोबाईल काय घेऊन बसली तिथं? हा नुसती मोबाईल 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 घेऊन बसतं. हा कधी पण पाहिलं का नुसतं मोबाईलवर, कधी पण पाहिलं का नुसतं मोबाईलवर.
आजी काही नाही, ते न्यूज वाचून राहिली होती. राणीची पोस्ट पाहिली ते साडीवर, आणि ते न्यूज वाचून राहिली होती ते राजाची ना त्या सोनमची. आ तिच्या नवऱ्याला मारून टाकलं तिनं, लवकरच लग्न झालं म्हणजे ना आत्ताच लग्न झालं होतं आणि तिनं मारून टाकलं म्हणते बापा. असं खरं का खोटं तर ते पाहून राहिली. आ नवीन नवीन न्यूज ऐकू येते ना आता. तिनं तिच्या बॉयफ्रेंड साठी मारलं म्हणते नवऱ्याले. मे महिन्यातच लग्न झालं होतं.
बस तेच पाहत राहत जा, तेच पाहत राहते निसती. हा थे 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 निसती मोबाईल घेऊन राहते, निसती मोबाईल घेऊन राहते. हा तू या मोबाईलमध्ये बॅलन्स टाकून देत नाही आता ह्यावेळेस, बिलकुल बॅलन्स टाकून देत नाही.
नाही जास्त नाही पाहत मी, कोणाच्या घरी जातही नाही बाई बसाले. जिकडे इकडून तिकडून जात होती तर तुम्ही वायाला बंद करून ठेवलं जाणं. हा आता मामी नाही राहत घरी, आई नाही राहत, सगळे वावरात जाते. आणि काय करू मग मी? आ इन मोबाईल पाहत होतो त्याच्यातही तुमचं मोठं हे बाई झोपली, कामं करतो एवढे सारे आणि नुसतं मोबाईलच पाहिले मला हे करता. आ मग मला बॅलन्स टाकून देत जा, हे मायवाला आता दोन दिवसात संपून जाते.
पहिले भाकर बनवून दाखव मध्ये, भाकर बनवून दाखव. तुला एक जरी भाकर बनवता आली ना रोशने, हा तर मी का नाही तुला हजार रुपये देईन. हा हजार रुपये देईन बक्षीस म्हणून, आणि बॅलन्स बी टाकून देईन बरोबर. हा जर भाकर बनवता नाही आली ना तर मग काही देणार नाही मी, लक्षात ठेव.
डोक्यावर पडले का जी तुम्ही? आ आतापर्यंत मी पोह्या शिकत होती तर आता मला चांगले पोह्या बनवता येते. एखादा पण मला भाकर होईना, ते भाकर बनवता येईल का मला? हातावर थापा लागते ते भाकर कशी बनवता येणार आहे? हजार रुपये देईन म्हणते मी, हजार रुपये द्या रे. शिकतो ना मी, तुमच्या आई जोडून नाही शिकत, मा आई जोडून शिकतो. माय मला चांगली शिकवण. आ मी मा आई जवळ जाऊ जाऊ थोडीशी शिकत जाईन, तिचं पाच जाईन शिकत जाईन. एखादा मला नाही येणार आहे काय मला कोणत्याच गोष्टी? काय मी पोटातून शिकून आली काय?
सगळ्या तोंडाची एका शब्द खाली जाऊ देत नाही, खाली जाऊ द्या. आले ते बस माली उठली, जाय घेते पोरीला घेते पहिले जाय.
आताच एक दिन घंटा झाला होता झोपवलं होतं मी तिले, तुमच्याच आवाजानं उठली ते. उठाले मार ओरडते निसते, ढोरा डुकरावानी ओरडाले. हा ओरडत राहते निसते, करते निसते.
तिकडला डिजारा पेटवला का तुम्ही सर्वे तिकडल्या वावरातले?
हो, त्या याले सांगितलं महादेवले पेटवाले, आपल्या गड्याले पेटवले पेटवले त्याने. आता पंजी गिंजी मारून घेतो इकडून नाही, ह्या वावरात त्या वावरात नाही तिकडले वावरात झालं. आता बाया काऊन बसल्या?
आता पाणी मानी नाही पियन ते कैच्या आल्या तर करूनच राहिल्या करूनच राहिल्या. घ्या गाईच तर करून राहिली मी त्याईले. आ किती पट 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 केलं बिचारा ना आपलं होय म्हणून. आ आता झालं थोडंसं राहिलं ते तेवढं घेऊन घ्यायला लावतो आणि घरी निघून जातो.
बरं बरं मी पाठवतो महादेवली इकडं. हे एवढे ढिगारे पेटवायला लावतो, पटपट घ्या म्हणजे त्याला एक सोयी पेटवाले बरं होऊन जाते. कितीक राहिलं?
आता काय राहिलं हो, दोन वही बाद होते, दोन वही राहिल्या त्या आल्या बाद होते त्या, बसल्या त्या थोड्याशा बिचाऱ्या.
घे घे मग, पाण्या पावसाचं पेटवणं झालं पाहिजे मग ढिगारी ते. पा पाऊस आला म्हणजे मग कुठं पेटवणं होते? आ ते पावसा याच्या पहिले लवकर लवकर पेटवले तर म्हणजे मोकळं होऊन जाते माणूस. म्हणून त्याला घ्यायला लाव, मग लागेच झाल्यावर बसायला लाव लागेच.
हे भाऊजी मोठा हे आहे हो. हा बबी ते हा आत्ताच बसलो आपण, पाणीच पेलो बाई थोडंसं आता. हा तरी पण म्हणते घ्यायला लाव घ्यायला लाव.
जी शकुनीबाई भाऊजी असे दिसते मायवाले. हा पैसे आदल्याचं काही नाही, ते मागतले ना तुम्हाला दोन तर बरं पण तीन हजार रुपये देऊन दे, पण कामाच्या बाबतीत मोठे हे आहे ते. हा त्याले अं, नेमकं बरोबरच पाहिजे. हा लय बारीक आहे ते कामाच्या बाबतीत. मग आ, बाई आहे सोबत म्हणून बरं आहे, नाही तर भाऊजी असते ना तर त्याले पाच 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 पाचच करावं लागलं असतं आपल्याला काम, बसू देत नाही बरोबर ते. प्युअर कास्तकारी आहे म्हटलं, प्युअर कास्तकारी राहिले.
हो ना बाई, आत्ताच बसलो, दोन मिनटंही नाही झाली. हा गटगट पाणी पेलो बाई आणि दोन मिनटं थांबा म्हटलं. आता एवढ्या दिवसाच्या बाद आलो बाई कामाले, पाय मोठे दुखून राहिले हो.
मी महादेवले पाठवतो इकडं पेटवाले. आ तू पटपट त्या दोन वै वेचायला लाव बायाले. आणि बाकीच्या बाया कुठं गेल्या? आ ते आपली चंदा, तिची भाऊजाई अंजनी बाई कुठं गेल्या? दिसून नाही राहिले ते. गंगा गिंगा ते, अरे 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 त्या तिकडून येऊन राहिले वाटते. तिकडं कायले गेलते होत्या? आ जांभळाच्या झाडाकडे तिकडं कायले गेलते?
प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगूनच करणार आहे का ते? तिकडं कायले गेलत्या, इकडं कायले गेलत्या.
बदलाव पाहिले कामाला लाव तू. आपण हे टाइमपास करते, त्या बायाले बसायला लावते.
करा बाई माणूस लय लय चिडचिड आहे हो सुराचा बाप. हा
बाय तिकडं काय गेल्या म्हणते आता जाम फाम पाहिले गेले असं तिकडं, थोडेसे पिकले पिकले आहे थोडेसे जांब तिकडं. हा आणि लघवीले गेल्या त्या.
म्हणून राहिली मग निर्मलाबाई, आपला निर्मल भाऊ लयच बारीक आहे पण हा लय बारीक राहिले.
असंच करते माय, काताव कुताव काताव कुताव काय करत, जाऊ द्या. चला बरं झालं असं पाणी पिणं तर त्या बाया येऊन राहिल्या. घ्या आपल्या दोनच वही राहिले, पटपट वच वेचून घेऊ, मग बसू लागे शांत यानं आणि मग निघून जाऊन घराकडं. अजून पाण्या पावसाचा आभाळ दिसून राहिलं त्याले, त्या महादेवले पेटवाले बरं होऊन जाते मग. हा
हो हो घेऊन घेऊ ना, घेऊन घेऊ, बरोबर आहे. त्या भाऊचंही बरोबर आहे, इवायचंही बरोबर आहे मायवाल्या. आ, पाण्या पावसानं लवकर घेतलं आणि मोकळं झालं बा. जाता जाता ओलई काऊन नाही होत माणूस तरी चालते, पण इथं वावर झालं पाहिजे का नाही?
काय झोपडीत थांबता येते म्हणा, पाऊस आला तर असं काही नाही, झोपडीत थांबू एवढं काही नाही. आला वेळ तर मी ऑटो बोलवीन, ऑटोनं जाऊ घरी, एवढं काही नाही, दूरचं वावर आहे तर. पण हे पटकन दोन वही घेऊन घेऊ, त्या येऊन राहिल्या आणि मोकळं होऊन जाऊ बा, दोनच राहिले आता काय पटपट एवढ्या बाया भेटल्या तर होऊन जाते ते. हा दहा पंधरा मिनिटाची गोष्ट.
हो चला हो, पटपट उठा बरं. ये ना हो माय माझे बा, मेहंदी लावली का हो तुमच्या पायाला? ये ना.
बाय, चंदा ये ना. अहो, मग नेजो ना वज ते आला बिचारे, बांधून तर ठेवला तू ना वज, नंतर नेजो ये. माय कमी वाणी बसलो मायवाले वज व तेवढ्या वावरातून पैदल पैदल आणलं माय. आ नसतं घेतलं तर परवडलं असतं, सारी मान दुखून गेली बाई मायवाली, मान दुखून घ्या आले. आता हे पोट्टाही आहे का नाही घरी, कोण आहे ना कोण नाही, दरवाजा तर उघडा दिसून राहिला. रोशन, I Roshan, Roshan रे, आय रोशना. पोटवडाई बी असं बदमाश आहे का नाही, लवकर आवाज देत नाही. चप्पल तर दिसून राहिली याची वाली घरात, घराच्या बाहेर. आ हेच पोट्ट घरी आहे. अरे रोशना,
क- काय वाई काय म्हणून राहिली?
अरे डुकऱ्या बाहेर तर ये रे, बाहेर ये ना बिचाऱ्या. अरे हे वजं पकड मायावाल्या डोक्यावरचा, हे हालून नाही राहिलं काही नाही, मान दुखून राहिली माई सारी, लवकर ये बाहेर. अरे ये ना रे, ये ना. अरे मान दुखून राहिली रे माईवाली. अरे ये ना रे, अरे माईवाले डोक्याले धुतून राहिला रे फनपट रे.
आलो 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 आलो. काय बी आणत राहतो पण नुसती
इथूनच गोष्टी खापल बाबू तू अंदरून, बाहेर येऊ नको तू नालायका.
आणतो एवढी. हा माझ अशी घेऊन येते, एवढं मोठं मागच तर बनवलं होतं इंदत आणि अजून घेऊन येऊन राहिली तिथं एवढ्या दुरून, आणि मग माझ्यावर कातो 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 करतो निसती.
चल पहिले इंधन उचल उचल, पकडू लाग ते पकडू लाग लवकर. काय रुत्र रे एवढं मोठं रे, आ किती जोरात आग होऊन राहिली रे डोक्याची. काय रुतलं ना काय नाही तर फनपटच रुतलं असं बाई आल्या याचं वजाचं. जाय बरं एक गिलास पाणी घेऊन ये बरं मला. जाय बरं, काय करू राहिलं होतं रे एवढ्या वेळचा धंदा?
काही नाही काही नाही, हे भाजीपाला चांगला वांगे आलू गिलू नाही का, ते बरोबर लावलू करत होतो. क- काही नाही, थांब आणतो पाणी.
आण लवकर जाय पाणी आणि एक गिलास पहिले गडवान गिलास भरून आणलाय, ताण लागली तरी हात पाय गीत पाय धुतून बसतो या पलंगावर. जाय बरं घेऊन ये बरं. कसं आहे मित्र आणि मैत्रीण, आमचं जीवन आता असंच चालू आहे. आता लागले इकडले डोबणे डाबणे काडी कचरा हे ते. हा आता लागले, पाऊसच चालू आहे, रात्री पाऊस चालू होता. हा आता या आभाळ दिसून राहिलं, थोडस ऊन पडलं. कपडे काढले का नाही काढले काय माहित काय पोट्ट्यानं कपडे काढाले. पाहतो आता घरात जाऊन काढले का नाही काढले तर. आ तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, सबस्क्राईब करा, मात्र शेअर करा, लाईक करा, आ आणि कमेंट्स पण करा, मी वाचतो सगळ्याची कमेंट्स. हा आणि वाढवा बा थोडंसं चॅनल, थोडं सपोर्ट करा थोडासा. हा.